में रह रहे, हम हाथ भी नहीं लगा देंगे, रोड को भी नहीं हाथ लगा देंगे और हमारा हम यही आत्महत्या कर देंगे।
शहरात महानगरपालिकेकडून रस्ता रुंदीकरणाची मोहीम सुरू झालेली आहे आणि काल याच अनुषंगाने पैठण गेटवर जे आहे तर ते अतिक्रमण काढले गेले. मात्र हर्सुल परिसरात भूसंपादन करण्याची जी मोहीम आहे ते दोन ते तीन दिवसात होणार आहे. त्यानिमित्त हर्सुलवासी इकडे उपोषणाला बसलेले आहेत. त्यांच्या काय मागण्या आहेत त्या आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. काय बोलणार सर आपण, उपोषण कशाबद्दल आहे आणि तुमच्या काय प्रमुख मागण्या आहेत?
आमच्या अशा मागणी आहे की मनपाचे जे आयुक्त साहेब आहे त्यांनी गावा गावकऱ्यांना आश्वासन दिलेलं आहे की मी धार्मिक स्थळाला जागा देणार आणि जे अं, धारक आहे, ज्याचे अं, कोणाचा प्लॉट आहे, कोणाचा मकान बांधलेला आहे, त्याला मी मोबदला देणार आहे. त्यांनी आम्हाला तेरा जुलैला आश्वासन दिलेलं आहे. आमचं म्हणणं आहे की साहेबांनी त्यांच्या आश्वासन राहावा. आम्ही गावकरी त्यांना सपोर्ट करायला तयार आहे. आमची जागा धार्मिक स्थळ बी आम्ही त्यांच्या बोलण्याशी आम्ही आज उपोषणाला बसलो की आमचं असं म्हणणं आहे की त्यांनी आमच्याशी चर्चा करावी, मग पुढची कारवाई करावी.
या अगोदर सुद्धा चर्चा झालेली आहे असं तुम्हीच बोलताय.
झाली ना, तेरा जुलैला एक मिटिंग झाली आमची. गावात ते बादमध्ये आले होते, कब्रस्तानमध्ये त्यांनी व्हिजिट केली, मस्जिदमध्ये व्हिजिट केली, हनुमानजीचं मंदिर आहे तिथे त्यांनी व्हिजिट केलेली आहे, बौद्धविहारमध्ये व्हिजिट केली आणि त्यांनी स्वतः सांगितलेलं आहे, आमच्याकडे त्यांचे व्हिडिओ क्लिप आहे की मी शंभर टक्के धार्मिक स्थळाला जागा देणार आणि गावकऱ्याला जेव्हापर्यंत गावकऱ्या लोकांना विश्वासमध्ये घेणार नाही तोपर्यंत मी हर्सुलमध्ये कारवाई करणार नाही. आणि अठरा तारखेला त्यांच्याच मार्फत चार वाजता त्यांचा भोंगा आला आणि त्यांनी आलोचन केला की दोन दिवसामध्ये खाली करा, तुमच्यावर कारवाई होणार.
म्हणजे भूसंपादन करण्याआधी तुम्ही मोबदला मागता.
आमचं असं बोलणं आहे की आम्हाला मोबदला कशासाठी पाहिजे? अगोदर बाबा आम्ही आमचे घर आहे ज्या लोकांचे, गोरगरिबांचे, त्याला तुम्ही त्याचे घर तोडणार, मग ते बादमध्ये कुठं जाणार आहे ते? तो त्याच्या अगोदर आम्हाला मोबदला दिला गावकऱ्यांना, तो आम्ही प्लॉट घेऊ, एखादा मकान घेऊ, घर घेऊ त्याचं त्या पैशामध्ये.
आपण काय बोलणार या विषयी?
आम्हाला हेच म्हणणं आहे की बाबा आमचे जे घर पाडण्याच्या अगोदर आम्हाला मोबदला मिळायला पाहिजे. कुठलीही कारवाई आम्हाला गावकऱ्यांना विश्वासात घेतले पाहिजे. जोपर्यंत विश्वासात घेत नाही तोपर्यंत कारवाई केली नाही पाहिजे. आमचं सगळं गावकऱ्यांचं म्हणणं आहे.
सर, आज आपण इकडे आलेलो आहोत आणि त्याबद्दल उपोषणाला तुम्ही एका प्रकारे पाठिंबा दिलेला आहे का, त्याबद्दल काय बोलणार?
नाही, पाठिंबा याच्यासाठी आहे की यांची मागणी रास्त आहे, यांच्या मागणीमध्ये तथ्य आहे. कारण की हे जे आहे हे गाव जेव्हा महापालिकेच्या पूर्वी हे यांची घरं झालेली आहे आणि महापालिका नंतर या कार्यक्षेत्रात महापालिका आलेली आहे, तोपर्यंत इथं ग्रामपंचायत होती. तर ग्रामपंचायत सगळ्या महाराष्ट्रामध्ये नाही तर पूर्ण देशामध्ये जे जुन्या काळात पुरातत्व घरं आहे ती तशीच आहे, त्याला कुठे कोणाच्या परवानग्या होत्या, त्या ग्रामपंचायतीच्या आज पण होत्या, आज पण होत्या. आता नवीन पद्धतीने समजा तिकडे जिल्हास्तरीय टाउन प्लॅनिंगचा विभाग निघाला म्हणून निघाला. पुऱ्या काळात तर ग्रामपंचायतच परवानगी देत होत्या आणि त्या पद्धतीने यांच्या लोकांच्या परवानग्या होत्या. हे वडिलोपार्जित घरं आहे, यांच्या हे जे घरं आहे हे छोटे छोटे घरं आहे आणि हे सगळे ग्रामीण भाग आहे आणि यांच्या सगळ्या जमिनी इथे आहे आणि सगळी मेजॉरिटीमध्ये शेतकरी वर्गातली ही लोकं आहे. एक तर पावसाळ्याचा दुष्काळ, पावसाने थैमान घातलेलं आहे, दुष्काळाचे सावट आहे, त्याच्यामध्ये आर्थिक परिस्थिती घालवलेली आहे आणि तिकडनं निसर्गाने मारलं, एकीकडनं प्रशासन मारतंय, याच्यामुळे यांची जी व्याकुळता आहे ती कंठाला पोहोचलेली आहे आणि यामुळे त्यांना हे उपोषणाचा मार्ग उचलावा लागलेला आहे. आणि यांची मागणी अत्यंत रास आहे की तुम्ही यांना पैसा द्या, पैसा मिळाला तर नक्कीच हे स्वतःहून घर काढून देतील आणि यांचं घर पाडतील आणि दुसरीकडे घर घेतील. तुम्हाला आज तुम्ही जे एकीकडे म्हणतात की पी एम आय योजना काढताय, शासनासाठी घर लो गरिबांना घर देण्याचं काम करताय आणि या लोकांना बेघर करताय, मग हा एक अन्यायच आहे ना. अन्याय करू नका असं आमचं प्रशासनाला म्हणणं आहे.
प्रशासनाशी तुमचं काही वार्ता झालेली आहे का, काही बोलणं झालेलं आहे का प्रशासनासोबत? आतापर्यंत तुम्ही बुधवारपासून संध्याकाळपासून बसलेले आहे, आतापर्यंत बोलणं झालेलं आहे का?
आतापर्यंत फक्त आमच्याकडे हर्सुल पोलीस स्टेशनच्या केदारे मॅडम येऊन गेल्या, त्यांनी आमच्याशी चर्चा केली, पण कॉर्पोरेशनचा कुठलाही अधिकारी आला नाही, प्रशासनाचा कुठलाही अधिकारी आमच्याकडून चर्चा झाली नाही,
चर्चा झालेली नाही.
नाही नाही शंभर.
आणि जर का आता प्रशासन ताफ्यासह इकडं आला भूसंपादन करण्यासाठी, त्यावेळेस तुमची ऍक्शन काय असणार आहे?
आम्ही सगळे गावकरी रोडवर उतरू आणि त्यांना विनंती करू, आम्ही त्यांना थांबवू, त्यांना विचा-, विचारू की तुम्ही आम्हाला कुठल्याही प्रकारची नोटीस नाही दिली आणि तुम्ही कारवाई कशी करताय. आणि याच्या अगोदर आमच्या गावकऱ्यांनी पिटिशन दाखल केलेले, कोर्टामध्ये पण दाखल केलं काल, कोर्टात आता उद्या दा-, आज दाखल झाला असेल कदाचित.
जसं का गावकऱ्यांनी सांगितलेलं आहे की त्यांचं आतापर्यंत जे आहे तर ते प्रशासनाशी काहीही बोलणं झालेलं नाही आहे, मात्र पोलिसांशी त्यांचा संवाद झालेला आहे आणि पोलीस प्रशासन आणि नागरिकांमध्ये चर्चा करण्याचा प्रयत्न करत आहे. आपल्यासोबतच काही महिला सुद्धा इकडं उपस्थित आहे, तर आपण जाणून घेऊया की त्यांना याबद्दल, या उपोषणाबद्दल काय वाटतंय. क्या बोलेंगे आप? आपका जो जमीन भू संपादन की जा रही है उस बारे में क्या बोलेंगे?
हमारा बोलना है कि हमारे घर पे हम गरीब लोग आए, कहाँ जाएंगे? वो हम टूटे छूटे भोंगा लेके आ जाते हैं, हमारे पास पैसे नहीं, गरीब लोग हम कहाँ से घर बनाएंगे, कहाँ किराया भरेंगे? हमारा पैसे देने के बाद।
आ, आ, आपकी खुद की जगह?
हाँ, हमारे खुद की जगह है, हाँ, हमको पैसे देंगे तो हम जो यूनुस भैया बोलेंगे उनके पीछे हम रहेंगे।
रोड में हमारा घर जा रहा, हमारे को पैसे चाहिए, हम गरीब आदमी है।
हम गरीब आदमी है, आ, क्या करेंगे हम गरीब आदमी? हमारे मट्टी गुट्टों के घरा है हमारे, हमारे को पैसे चाहिए, नहीं तो हम हाथ भी नहीं लगा देंगे हमारे घरों।
कब से रहते हैं आप यहाँ?
हमारे को बहुत दिनों से, हमारी उम्र खत्म हो गई.
क्या उम्र है आपकी?
आपकी मेरे को टिकट फुकट है. बोलो आप क्या लगाते? पहले लिखना पढ़ना नहीं था ना का पहले लिखना मेरे को कांग्रेस समझता, वो नहीं कि काटा काटे आए थे क्या? हाँ, वो समझता मेरे को. हम जब से आए हुए, हाँ, हमको पत्थर के घर मिले थे, पत्थर के, फिर वो मट्टी में रह रहे. हम हाथ भी नहीं लगा देंगे, रोड को भी नहीं हाथ लगा देंगे और हमारा हम यहीं आत्महत्या कर देंगे. हाँ, आत्महत्या कर देंगे यहाँ.
गाव जे आहे ते एका प्रकारे उपोषणावर बसलेलं आहे. त्यांच्या प्रमुख डिमांडमध्ये आहेत की हा जो हर्सुल टी पॉइंट ते समृद्धी लॉन्स पर्यंत जो रस्ता आहे त्या रस्त्याचे रुंदीकरण होत आहे. त्यामध्ये दर्गा असेल, मस्जिद असेल, मंदिर असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा आहे आणि बुद्ध विहार सुद्धा आहे. हे सर्व त्याला बाधित होत आहे. तर हे वाचवण्यासाठी आणि प्रशासनाशी जो भूसंपादन क प्रशासन जो करत आहे त्याआधी आम्हाला आर्थिक मोबदला द्यावा, नंतर भूसंपादन करावे, अशा प्रकारची डिमांड या उपोषणकर्त्यांची आहे. तेव्हापर्यंत आता पुढे प्रशासन येणार, काय चर्चा होणार दोघांमध्ये, काय मार्ग निघणार, त्यासाठी तुम्ही बघत राहा टाइम विटनेस. मी सय्यद सैफ.